मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 12 जानेवारी 2025, तालुका फुलंब्री आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आजचे चालू असलेले जागेवरचे आल्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, ज्या आले पिकामध्ये 100% पाला हा असा बसलेला असेल तर त्या ठिकाणी तण नियंत्रणासाठी आपण आंतरपीक काही केलेलं नसेल तर ग्लायसोफेट 41%ची फवारणी घेऊन आपण तण नियंत्रण हे आले पिकाचं करू शकतात. ज्या आले पिकामध्ये जे आहे तर पाला हा बसलेला नसेल किंवा 30 ते 40% पाला हा हिरवा असेल किंवा स्टंप हे उभे असतील तर अशा शेतकऱ्यांनी फवारणी ग्लायसोफेट 41%ची ही टाळावी, कारण जेणेकरून हिरवा असलेला पाला स्टंप, उभार असलेले स्टंप याच्यावरती औषध हे जाणार नाही आणि त्यामुळे आलेला बाधा होणार नाही याची काळजी घ्यावी. आणि जर पाला पडलेला असेल तर तुम्ही निश्चितपणे ग्लायसोफेट 41%चा वापर म्हणजे राऊंडअपचा वापर आपण आले पिकामध्ये तण नियंत्रणासाठी घेऊ शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांचा माती आता अशी पाला पडलेला असेल आणि बऱ्याच वेळेस असं होतं की पाला पडल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी आल्याचं कंदही आपल्याला उघडे दिसतात आणि बऱ्याच वेळेस आल्याचे कंद उघडं असल्यामुळे बरेचसे ज्या शेतकऱ्यांना एप्रिल मेपर्यंत आले टिकवायचे असतं तर अशा वेळेस ज्या आहे तर मातीची भर देणं हे प्रॉपर फार गरजेचं आहे. आले पिकाच्या प्लॉटमध्ये पाणी देत असताना वापसा कंडिशनवर आले की वापसा कंडिशन आल्याच्या नंतर तुम्ही एक साधी आणि नॉर्मल एक मातीची भर पाल्यावरती जर दिली तर पुढं भविष्यामध्ये पाण्याचा तुटवडा जरी झाला तरी समजा आपल्याला कमी पाण्यावरती जर पाल्याच्या वरती जर माती पडली तर आपला ओलावा हा कायम टिकून राहतो आणि त्यामध्ये आल्याचं जे उत्पादनामध्ये घट येत राहते कमी पाण्यामुळं तर ती आपल्याला येणार नाही. शेतकरी मित्रांनो, 12 जानेवारी 2025 आणि आजचा आपला आल्याचा बाजारभावाचा व्हिडिओ आपण हा आपला घेत आहे. तर 12 जानेवारीमध्ये तालुका फुलंब्रीमध्ये जे आहे तर जागेवर बाजारभाव हे 37 रुपयापासून तर 39 रुपयापर्यंत आजची जागेवरची खरेदी आहे. काही ठिकाणी 4000पर्यंत सुद्धा खरेदी ही सुरू आहे. सुपर आल्याची खरेदी जाग्यावरची ही 4000पर्यंत आहे. काही ठिकाणी सरसगट आल्याची खरेदी होत आहे, म्हणजे टोळ आणि आलं एकाच रेटवरती जात आहे. काही ठिकाणी टोळ आणि आल्याचे दोन भाव हे पडत आहे. बऱ्याच ठिकाणी जे आहे तर टोळ आणि आल्याचे जे बाजार आहे तर ते 38 ते 37, 37, 38, 39पर्यंत सुपर आले. टोळचे 1000 ते 1200 रुपये असे याप्रमाणे बाजार हे घेत आहे. पण काही ठिकाणी अति जास्त प्लॉट म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचं 2-3 एकरचं क्षेत्र असतं, चांगलं प्लॉट जर असला तर अशा वेळेस काय होतं की सरसकट आल्याची मागणी ही शेतकरी करतात आणि व्यापारी हे जास्त कमी प्रमाणात आल्याचं माल असल्यामुळे ते जे आहे तर ते प्लॉटची खरेदी ही सरसकटमध्ये सुद्धा घेतात. शेतकरी मित्रांनो, 12 जानेवारीमध्ये आज आपल्याला 12 जानेवारीचे आपल्याला हे जे बाजार आहे तर हे जाग्यावरचे बाजार आहे, तालुका फुलंब्रीमधले हे बाजार आहे. हे बाजार <clears throat> जे आहे तर कमी जास्त भागबद्दल जर बघितलं, ज्या ठिकाणी लागवड कमी आहे तर त्या ठिकाणी बाजार जे आहेत तर थोडेसे 1-2 रुपयांना आपल्याला वाढलेले बघायला मिळतात. ज्या ठिकाणी लागवड जास्त आहे, ज्या ठिकाणी काढणीही जादा प्रमाणात चालू आहे, त्या ठिकाणी आपल्याला 1-2 रुपयांना बाजार एक कमी बघायला मिळतात. यावर्षी उत्पादनामध्ये 100% घट आहे आणि लागवडीचं क्षेत्रही छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्टमध्ये दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी हे आपल्याला लागवडीचं क्षेत्र हे थोडंसं कमी बघायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, तर याचा फायदा हा निश्चितच शेतकऱ्यांना बाजारभावामध्ये होईल आणि येत्या काळामध्ये बाजारभाव आपल्याला हे जे आहे तर चांगले बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे तर ते 37पासून तर 40पर्यंत चालू आहे प्रति क्विंटल. हे बाजार आजचे आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका फुलंब्री. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद. पाण्याचं व्यवस्थापन हे शेतकऱ्यांनी जे आहे तर वापसा कंडिशनवरती आल्याचं पीक हे ठेवावं आणि बेड हे वापसा कंडिशनवरती ठेवावे, जेणेकरून आपल्या आले पिकामध्ये जे आहे तर बुरशीचं प्रमाण हे वाढणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. धन्यवाद.